तर मित्रांनो, याच्यामध्ये हे बघा, हे पूर्ण असं दिलेलं आहे हिटिंगचं, तिथे हीट करतात त्याच्यामध्ये. आणि मित्रांनो, हे बघू शकता, जेरेनियमचं हे फॅक्टरी आहे. हे बघा.
भूमी दिशा या सगळं. मारत नाही. माझं तर कळलं नाही.
काय बोलतात रे रोडला? हा, कवठे रोड.
पडसे.
फॅशन प्रो दादा तो आहे. आज आम्ही जाणार आहे निसर्गाचा सौंदर्य बघायला. शेतामध्ये चाललोय आम्ही लेकरांना फिरवण्याला सुद्धा. छान वातावरण आहे तिथे, म्हणून आम्ही फिरायला चाललो.
दिशा या सगळं. माझं तर कळलं नाही. भूमी हात लावते.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो आहे सोलापूरला आणि सोलापूरला आम्ही एक आलो आहे शेतामध्ये. शेतामध्ये हे काय साधारण शेत नाही आहे मित्रांनो, हे एक तुम्हाला थोड्या वेळानेच मी सांगतो काय आहे ते. तर तुम्ही इथे बघू शकता, भूमी, दीक्षा सगळे चालले ते बघ रे.
नमस्कार मित्रांनो, मी माझ्या सोलापूरला आले आणि हे बघा शेत, हे जिराणीचं शेत आहे.
काय करतात त्यांनी?
आपण जो शॅम्पू क्रीम वगैरे लावतो त्याच्यामध्ये हे ऑइल यूज केलं जातं, ह्याच्यामधूनच प्रोडक्ट बनतात. बघा आता शेती कशी आहे शेती.
तिकडे आहे फॅक्टरी मित्रांनो. दीक्षा, भूमी कुठं आले बाळा तू?
तिथं काय बोलत आता मी
पण या शेताविषयी आपण थोडी माहिती घेणार आहोत मित्रांनो. शेताबद्दल तुम्हाला थोडी माहिती देणार आहे मी. आम्ही सिटीपासून बरंच लांब आलो आहे. हवा एकदम छान, एक निसर्गमय वातावरण इथे बघायला मिळते मित्रांनो, खूप छान आहे.
मित्रांनो, हे बघू शकता जिरणीचं हे फॅक्टरी आहे. हे बघा, याच्यामध्ये हे पूर्ण जे आहे हे पूर्ण याच्यामध्ये टाकतात हे मिश्रण आणि नंतर याचा वाफ बनवतात आणि त्याच्या फॅक्टरीमध्ये हीट देऊन त्याचा हे ऑइल काढतात आणि हेच फॅक्टरीला ते एक्सपोर्ट करतात. त्याच पद्धतीने बघा आता
वाफ देऊन झाल्यानंतर झालेली हालत.
हे बघा, तुम्हाला हा शिजलेला पाला आहे बघा, याचा कलर पूर्ण पिवसर झालेला आहे, बघू शकता तुम्ही इथे. हे पूर्ण हे टाकी बसवलेली आहे मित्रांनो ही. हे बघा,
काय रे पिल्लू पिल्लू लावलाय? हा,
ही हीटिंग मशीन
आवाज कुठं होतो तुझा? हा,
बंद झालं.
एकदम हीट आहे ना. पाणी आहे ना, हे काय आहे?
हा, इकडं बघा, आवाज कुठं?
पाणी आहे.
आता खाली जा ना, चालू कर.
तर मित्रांनो, याच्यामध्ये बघू शकता त्याच्या बाजूला याच्यामध्ये ऑइल निघतं ते हिटिंगचं. हे बघा, हे पूर्ण असं दिलेलं आहे हिटिंगचं, तिथे हीट करतात त्याच्यामध्ये. आणि ही त्याची भट्टी आहे बघा इथे, असं बघू शकता. हे लाकडं वगैरे ठेवली. हे बघा, ही ते जाळ लावलेलं आहे, ते हिटिंग करतात. ते हिटिंग या टँकीमध्ये जाते, टाकीमध्ये. मग ते हीट करतात, हे सगळं पालापाचोळा याच्यामध्ये टाकतात आणि ते हीट करून त्याचं वाफेचं पूर्ण ऑइल इकडनं निघतं या बाजूने. हे बघू शकता इथे याच्यामध्ये. आणि हे त्याची हिटिंग निघते वरून. चल ना ए बाबू,
चल चक्कर मारा.
सुगंध बघ किती छान आहे त्याचा, मस्त आहे.
लावा मग त्याच्यामध्ये पण.
मस्त आहे ते सुगंध.
टाकली की त्याच्यात.
फायनली मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे. आता हा जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला चला,
मॅडम
Bye bye Diksha, bye bye कर.
त्याला फ्रॉक वर जा.